विषय मराठी, इयत्ता 9वी, अक्षरभारती. विषय मराठी, घटक पाठ 16वा, शब्दांचा खेळ, भाग 2. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या अगोदरच्या पाठामध्ये लेखिकेच्या आठवणीतील शाळा, आठवणीतले सगळा प्रसंग, महत्त्वाचे दिवस आणि त्या आयुष्यामध्ये काय काय घडत गेलं त्यांच्या आयुष्यामध्ये, अशा काही घटना प्रसंग आपण पहिल्या भागामध्ये अभ्यासलेला आहे. लेखिका सांगतात आठवणीतील महत्त्वाचे काही दिवस, आईचं वात्सल्य, प्रेम, खानाखुणा, वसंत ऋतू, आणखी काही. तर आज आपण त्यापुढे आणखी लेखिका हेलन केलर यांच्या आयुष्यामध्ये कोणकोणत्या नाट्यमय नाविन्यपूर्ण गोष्टी घडत गेल्या त्या पाहणार आहोत. चला तर मग अगोदर परिच्छेदाचे प्रकट वाचन करूयात व नंतर अर्थ व स्पष्टीकरण अभ्यासूयात. भाग 2. त्याआधी काही आठवडे रागानं आणि कडवटपणानं मन इतकं व्यग्र झालं होतं की त्या स्वतःशीच चाललेल्या सततच्या झगड्यानं मी अगदी थकून गेले होते. दाट धुकं असताना तुम्ही कधी समुद्रावर गेलाय? अशा वेळी वाटतं सहज स्पर्श करता येईल अशा पांढऱ्या अंधारानं आपल्याला वेढलंय आणि तशा धुक्यातून जहाज वाट काढत किनाऱ्याच्या दिशेने येत असतं. किनारा गाठेपर्यंत ताण असतो, छाती धडधडत असते, वाटतं आता काय होणार? शिक्षणाला सुरुवात होण्याआधी माझी अवस्था त्या धुक्यात सापडलेल्या जहाजासारखी होती. फरक इतकाच की माझ्याकडे होकायंत्र वगैरे काहीच नव्हतं आणि बंदर किती जवळ आलंय तेही कळायला काही मार्ग नव्हता. प्रकाश, प्रकाश हवाय मला, असं माझ्या आत्म्याचं निशब्द आक्रंदन चालायचं. नेमक्या त्याच हवेशा क्षणी प्रेमाच्या प्रकाशात मी न्हावून निघाले. लेखिका हेलन केलर शब्दांचा खेळ या पाठामध्ये आपल्याशी संवाद साधतायत, सांगतायत. त्या आधी काही आठवडे रागानं, त्याआधी काही आठवडं रागानं आणि कडवटपणानं मन इतकं व्यग्र झालं होतं, मन इतकं व्यग्र झालं होतं. व्यग्र होणे म्हणजेच कामामध्ये गुंग होणे, कामामध्ये व्यस्त होणे असं मन झालं होतं असं लेखिका आपणाला सांगतायत, आपल्याशी संवाद साधतायत, बोलतायत. आणि याच्यामध्ये राग आणि कडवटपणा, कडवटपणा म्हणजेच कटुपणा, नाराजी, विषाद असं मन झालं होतं की त्यांनी स्वतःशी चाललेल्या सततच्या झगड्याने मी अगदी थकून गेले होते. स्वतःशी चाललेला झगडा, झगडा म्हणजेच भांडण, यामुळे मी अगदी थकून गेले होते, अगदी दमून गेले होते अशी लेखिका आपल्याला सांगतायत. दाट धुकं असताना तुम्ही कधी समुद्रावर गेलाय? दाट धुकं ज्यावेळेस असतं त्यावेळेस तुम्ही कधी समुद्रावर गेलायत? अशा वेळी वाटतं सहज स्पर्श करता येईल अशा पांढऱ्या अंधारानं आपल्याला वेढलंय. सहज स्पर्श करता येईल अशा पांढऱ्या अंधारानं आपल्याला वेढलंय, आपल्याला सगळ्या बाजूंनी वेढलंय. आणि तशा धुक्यातून जहाज वाट काढीत किनाऱ्याच्या दिशेने येत असतं. अशा धुक्यामधूनच एक जहाज वाट काढत किनाऱ्याच्या दिशेने येत असतं. जहाज म्हणजेच होडी, नौका किंवा बोट. किनारा गाठेपर्यंत ताण असतो. जोपर्यंत किनारा गाठायचा आहे तोपर्यंत ताण असतो. ताण असणे म्हणजेच तणाव असणे. तणाव असणे हाही वाक्यप्रचार या ठिकाणी होतो. ताण असणे, तणाव असणे. छाती धडधडत असते. छाती धडधडणे म्हणजेच भीती वाटणे. छातीसुद्धा धडधडत असते, छाती धडधडलेली जाणवते, वाटतं आता काय होणार आहे, आता आपल्याला काय होईल असं लेखिका आपल्याला सांगतायत. शिक्षणाला सुरुवात होण्याआधी माझी अवस्था त्या धुक्यात सापडलेल्या जहाजासारखी होती. शिक्षणाला सुरुवात होण्याअगोदर त्या धुक्यामध्ये सापडलेल्या जहाजाची जशी अवस्था होती त्या जहाजाच्या अवस्थेसारखी माझी अवस्था झाली होती असं लेखिका आपणाला सांगताय. फरक इतकाच होता की माझ्याकडे होकायंत्र वगैरे काहीच नव्हतं. माझ्याकडे होकायंत्र वगैरे काहीच नव्हतं. जहाजांना मार्ग दाखवण्यासाठी होकायंत्र असताय. मार्ग त्या होकायंत्राच्या अचूक दिशांनी जहाज प्रवास करत असते. तसं माझ्याकडं काहीही नव्हतं आणि बंदर किती जवळ आलं आहे तेही कळायला मार्ग नव्हता. बंदर आणि बंदर म्हणजेच किनारा किती जवळ आला आहे हेही कळायला मला मार्ग नव्हता. माझी ही अवस्था त्या जहाजासारखी झाली होती असं लेखिका सांगतायत. प्रकाश, प्रकाश हवाय मला असं माझ्या आत्म्याचं निशब्द, माझ्या आत्म्याचं निशब्दपणे चाललेलं आक्रंदन चालायचं. आक्रंदन म्हणजेच निशब्द आक्रंदन म्हणजे अबोल आक्रोश, अबोल असा आक्रोश माझा नेहमी चालायचा, दिसून यायचा असं लेखिका आपल्याला या ठिकाणी सांगतायत. नेमका त्याच हवेशा क्षणी प्रेमाच्या प्रकाशात मी न्हावून निघाले. त्याच हवेशा क्षणी प्रेमाच्या प्रकाशात मी न्हावून निघाले, मी पूर्णपणे न्हावून निघाले असं लेखिका आपल्याला सांगताय. त्या प्रकाशामध्ये मी पूर्णपणे न्हावून निघाली होती, न्हावून निघाली होती असं ही लेखिका आपणाला सांगतायत. आणखी असे नाविन्यपूर्ण प्रसंग लेखिकेच्या आयुष्यामध्ये नवनवीन भावभावनांचं दर्शन या पाठात आपल्याला दिसून येते. यापुढे आणखी कोणकोणत्या नाविन्यपूर्ण गोष्टी लेखिकेच्या आयुष्यामध्ये घडत गेल्या त्या आपण पुढील तासाच्या वेळेस पाहूया, पुढील व्हिडिओच्या वेळेस पाहूया. तोपर्यंत धन्यवाद.